श्रोते हो नमस्कार. श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण आज एक अनुभव पाहणार आहोत. हा अनुभव आहे ठाण्यातील एका दत्तसेवेकरी ताईंचा. मंडळी, आजच्या या अनुभवात पाहता दत्तसेवेची ताकद तुम्हाला समजून येईल. श्रोते हो, तुम्हाला ही आलेला अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा, म्हणजे आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वांसोबत तो शेअर करू. त्याआधी मंडळी, तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवीन नवीन व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत आमचे अनुभव पोहोचत राहतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या ह्या व्हिडिओला त्या ताईंच्या शब्दामध्ये. श्री गुरुदेव दत्त. माझ्या बालपणीचा हा अनुभव मी देत आहे. माझे वडील पक्के दत्त उपासक होते. आमच्या घरी कायम दत्तसेवा, उपासना आणि पारायण सुरू असत. दत्त आपले आणि आपण दत्तांचे अशी शिकवण दिली होती वडिलांनी आम्हाला. आम्ही तिन्ही भा भावंड, त्यात मी मोठी. आमची परिस्थिती तेव्हा बेताचीच होती, पण त्यामध्ये देखील आम्ही अगदी खूप समाधानी होतो. आम्ही त्यावेळी म्हणजेच एकोणीसशे पंच्याऐंशी दरम्यान कळवा येथे राहत होतो. त्या दरम्यान मी सातवीत होते. तो भाग तसा म्हटला तर ग्रामीणच होता. कोळी समाजाचे लोक होते त्या गावात आणि तेव्हा पक्की घरे देखील फारशी नव्हती. तेव्हा तेथे कुडाची घरे होती आणि आम्ही पण त्या कुडाच्या घरात राहत होतो. माझे वडील आम्हाला नित्य दत्तसेवा आणि उपासना करायला शिकवत असत. घरातील वातावरण ही नेहमी दत्तमय असे. आम्ही जेथे राहत होतो तेथून समोरच पण दूरवर स्मशान होते. घराच्या उंबरठ्यापासून सर्व काही दिसत असे. बाजूने कंपाऊंड नाही की आडोसा नाही. अगदी सर्व विधी केलेले दारातूनच दिसत असत. फक्त प्रेत जाळण्यासाठी दोन अँगल आणि त्यावरती चिता रचली जायची. घरापासून स्मशानभूमीतील जागेत भात शेती होती. अगदी ग्रामीण गाव होते. प्रेताला अग्नी लावला की आम्ही सगळे दार लावून घ्यायचो. वडिलांनी आम्हाला बालपणीच दत्तमंत्र शिकवले होते. ते आम्हाला नामस्मरण करा म्हणायचे. त्यामुळे बालपणी दत्तसेवेची आवड निर्माण झाली होती आणि भय, भीती, भूत, प्रेत या गोष्टी काय हे अजिबातच माहीत नव्हते. या विषयाचे काही ज्ञानच नव्हते. दत्त आपले आणि आपण दत्तांचे असे वडिलांनी नेहमी सांगत आले. भीतीचा लवलेशही माहीत नव्हता आणि तसा विषय पण घरात होत नसत. असंच एके दिवशी रात्री घराबाहेर चार पाच कुत्री भुंकत होती. वडिलांनी त्यांना काठी आपटून दूर हिसकावून लावले, पण ते पुढे जाऊन पण घराच्या दिशेने भुंकतच होते. पण दूर गेली म्हणून वडिलांनी दार लावून घेतले आणि आम्ही सारे झोपी गेलो. तेव्हा काहीच प्रसार माध्यम नव्हते, त्यामुळे सर्व लवकरच झोपत असत. माझा लहान भाऊ दीड वर्षाचा होता. तो झोपेत रडत असे आणि पाणी प्यायला उठत असे आणि छोटासा झिरो बल्ब कायमचा चालू असायचा. मी आणि आई, छोटा भाऊ आम्ही कॉटवर वरती झोपत असू. त्याच रात्रीची भयानक सत्य गोष्ट आहे ही.
आम्हा सर्वांना छान झोप लागली होती. मी कॉटवर भिंतीच्या कडेला म्हणजे कुडाला लागून झोपली होती. मध्ये माझा छोटा भाऊ आणि कडेला आई असे आम्ही तिघे झोपलो होतो. वडील आणि सात वर्षाची बहीण खाली झोपले होते. मला माझ्या मानेखाली पाठी पाठीवर काहीतरी हालचाल जाणवत होती. मी एका कुशीवर झोपले होते, पण काहीतरी हालचाल नक्की जाणवत होती. म्हणून मी अस्वस्थ झाले होते आणि झोपेतच असताना कूस बदलून सरळ झोपण्याचा प्रयत्न करू लागले. पण माझ्या पाठीखाली काहीतरी असल्याचे मला जाणवत होते आणि ते हालचाल करत होते ते मला जाणवले आणि मी झोपेतूनच जागी झाले आणि बघू लागले की काय आहे. आणि बघते तर एक काळाकुट्ट राखडा कोपरापासून कुडाच्या भिंतीतून एक हात आत आला होता आणि तो हात बोटांची हालचाल करत होता की चल म्हणून. अशा वेळी माझ्या जागी जर दुसरे कोणी असते तर काय हालत झाली असती विचार करा. पण भीती आणि भूत याचा काहीच ज्ञान नसल्यामुळे अशा काहीच विचार माझ्या मनामध्ये आला नाही. मी ते दृश्य पाहून आईला हलवू लागले. आई पण आवाज न देता जागी झाली. मी आईला हातानेच खुणवून ते बघ काय असं दाखवले. तो प्रकार पाहून आई जोरात ओरडली आणि वडिलांना आवाज दिला. तिच्या ओरडण्याच्या आवाजानेच वडील जागे झाले होते. त्यांनी उठून बघितले असता तर तो प्रकार लक्षात आला. त्यांनी पटकन लाईट लावली. आवाजाने सर्व शेजारी पण उठून जागे झाले होते. काय झालं म्हणून दार वाजवत होते. माझ्यासमोरूनच तो हात भिंतीतून हळूहळू बाहेर निघत होता. वडिलांनी दार उघडले. टॉर्च काठी घेऊन वडिलांनी चार जणांना घेऊन घराबाहेर फेरी मारली, पण तिथे काहीच दिसले नाही. आणि ज्या कुडाच्या भिंतीतून तो हात घरात आला होता त्या भिंतीमध्ये तर बांबूचे मोठे दाट आणि उंच बंड झाडी होती. तिथे माणूसच काय कुत्रं पण शिरायला जागा नव्हती आणि त्या जागेतून हात घरात आला होता. माझ्या पाठीला त्याचा रोचक स्पर्श जाणवत होता. तो हात बोटांची हालचाल करून चल ये म्हणून बोलवत होता. किती भयंकर आणि शहारे आणणारा अनुभव होता तो. जर भिंत भिंती आणि भूत काय असतं हे तेव्हा कळले असते तर नक्कीच तेव्हा माझे काय झाले असते ते मला समज आल्यावरती कळाले. त्यावेळी वडील घरात आल्यावर मी साहजिकच प्रश्न केला, काय होतं ते बाबा? ते म्हणाले, चोर बीर असेल, झोप तू आता. आणि आईला पण खुणवले की काही विचारू नको. असं म्हणून लाईट बंद करून झोपण्यास सांगितले. सकाळी शाळा असल्यामुळे आम्ही नेहमीप्रमाणेच नित्यनियमाने आवरून शाळेत निघालो. वडील कामाला जात असताना शाळेत पण सोडत असत. जाता जाता सहज वडिलांना मी पुन्हा त्याच विषयी विचारले. तेव्हा ते म्हणाले, अगं चोर होता तो वाटतं. जाऊ दे, तू नको त्याचा जास्त विचार करत बसू. असे म्हणून त्यांनी तो विषय बंद केला. मला भीती मनात नव्हती, पण कुतूहल होतं. मी शाळेत मधल्या सुट्टीत माझ्या मैत्रिणीला हा प्रकार सगळा सांगितला तर ती मला म्हणाली, अगं भूतबीत असेल ते.
अगं रात्रीच येतात ते आणि आपल्याला घेऊन जातात. तरी पण भीती काय माझ्या मनाला शिवलीच नाही. का ते माहीत नाही, पण खूप कुतूहल जागृत झालं होतं. पण घरी कोणच त्याविषयी बोलत नव्हते. अशाच आम्ही ते घर खाली करून ठाणे येथे स्थायिक झालो. नंतर मला हळूहळू तो काय प्रकार होता ते कळून चुकले आणि आम्ही त्यातून कसे आणि कोणी तारले हे कळायला सुद्धा वेळ लागला नाही. भयसागरातून माझ्या दत्तगुरूंनी मला अनेक वेळा तारलं आहे. हा तर फक्त बालपणीचा अनुभव शेअर केला. आमच्या घरातील दत्त उपासनेने आम्ही खूप भयानक प्रसंगातून वाचलो आहोत. दत्तगुरूंची आमच्यावर खूप कृपा आहे. आमच्या घरात प्रचंड गुरुताकद असल्याने अशी भयानक संकटे तारली होती आहेत आणि मला याची खूप विशेष भयानक प्रसिद्धी आहे. कारण माझा मनुष्यगण असल्याने मला अशा खूप भयानक गोष्टींचा खूप सामना करावा लागला आहे आणि आपल्या दत्तमाऊलींनी मला यातून अगदी अलगद बाजूला काढली आहे. अगदी फुलाप्रमाणे कसंही धक्का लागू न देता. असा माझ्या दत्तमाऊलींनी महिमा अगाध आहे. श्री गुरुदेव दत्त. तर श्रोते हो, या ताईंचा यांचा हा भयानक तेवढाच प्रेरणादायी हा अनुभव आपण त्यांच्या शब्दामध्ये ऐकला. हा अनुभव आपल्याला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा आणि तुमचेही असेच काही भयानक अनुभव असतील तर आमच्याबरोबर जरूर शेअर करा आणि आपला चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तोपर्यंत मंडळी तुमची काळजी घ्या, स्वस्थ राहा, निरोगी राहा. दत्तगुरूंची आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहो अशीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. झालेली सेवा त्यांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.